की जय! जय भवानी! जय शिवाजी! हर हर महादेव! वंदे
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
मित्रांनो, तुमचे शिक्षक तुम्हाला सहलीला ज्या ठिकाणी घेऊन आलेत हे मोठं धारातीर्थ आहे. आज इथं तुम्हाला बरंच पानं वगैरे पडलेली दिसत आहेत, माती दिसतीये, पण या मातीनं खूप मोठा इतिहास पाहिलेला आहे. ज्या वाड्यासमोर तुम्ही जमलाय तो सरदेसाईंचा वाडा आहे आणि हे गाव आहे कसबा संगमेश्वर. या गावात संभाजीराजे काही हिशोब पूर्ण करण्याकरता म्हणून मुख्य सैन्य पुढं पाठवून काही थोड्या सैन्यानिशी या वाड्यात राहिलेले होते आणि याची बातमी शेख मुकर्रब खान नावाच्या पन्हाळ्याकडे असलेल्या सरदाराला कळली आणि तो एक इकडं एकाएकी आला. त्यावेळेला संभाजीराजांच्या डोक्यात एवढा विषय होता की रायगडाकडे आपल्याला जायचंय आणि या पायात ही कल्पना आली नाही, ते घेरले गेले. घेरले गेल्यानंतर इथनं सुटून ही इथून तुम्ही खाली गेलात तर मोडलेली तुम्हाला हेमाडपंथी देवळं दिसतील. हेमाडपंत म्हणून एक स्थापत्यशास्त्री होते जुन्या काळी, सिव्हिल इंजिनियर, त्यांच्या पद्धतीनं बांधलेली मंदिरं दिसतील. आता 2-3 मोडलेली मंदिरं आहेत पूर्ण भेगाळलेली. तर त्या मंदिरा अशी 65 होती इथं, 65 ते 70. तर त्या परिसरात लढाई झाली. त्या लढाईच्या वेळेला संभाजीराजांबरोबर गाजलेले पुढे जे सेनापती आहेत संताजी घोरपडे नावाचे, ज्यांच्या आठवणीनं शत्रूचे घोडे सुद्धा पाणी प्यायचे नाहीत आणि ज्यांच्या शूरत्वानं औरंगजेबाच्या छावणीचे कळस कापून आणले ते संताजी घोरपडे अतिशय तरुण होते. ते त्यांचे दोघे भाऊ सुद्धा इथं बरोबर होते आणि त्यांचे वडील त्यावेळेला ज्येष्ठ लढवय्ये होते, म्हाळोजी बाबा घोरपडे म्हणून. तर ते सगळे संभाजीराजांसाठी छातीचा कोट करून लढायला लागले. त्यात म्हाळोजी बाबांनी या भूमीत रक्त सांडले, म्हणून ही भूमी ही पवित्र धारातीर्थ असलेली भूमी आहे. इथं देशभक्तासाठी, धर्मासाठी आपल्या माणसांनी रक्त सांडलंय आणि दुर्दैवानं त्या लढाईत संभाजीराजे सापडले आणि त्यांना नंतर पकडून बऱ्हाणपूरकडे नेलं. त्यामुळं या इथं आम्ही ही जी सांगलीतली मंडळी आहोत सगळी, हे विसावा मंडळ म्हणून आमचं शिवाजी महाराजांचं मंडळ आहे. आम्ही दर दिवशी दरवर्षी या दिवशी इथं येतो. तुकाराम बीज आहे आज, तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेलेला दिवस, या दिवशी इथे येतो. आणि उद्या खरी शिवजयंती असते तिथीनुसार, फाल्गुन वद्य तृतीया, ती डेरवणला असते शिवसृष्टीत. त्या शिवजयंतीला आम्ही जाताना आदल्या दिवशी इथं येतो, इथं नमस्कार करतो, ध्येय मंत्र प्रेरणा मंत्र म्हणतो, त्या देवळात जाऊन देवाची प्रार्थना करतो 25 वर्ष की भगवंता या स्थानाचं चांगलं स्मारक होऊ दे. आणि आज आम्हाला विशेष आनंद असा झालाय की दरवर्षी हे करायला आम्हीच फक्त असतोय, 6 ते 7 जण. आज तुम्ही सगळे बरोबर आहात आणि छावा चित्रपटामुळे इतक्या गाड्या इथं आल्या.
तर देव देव प्रार्थना ऐकतो याचा पुरावा तुम्हाला द्यायला लागलोय. फक्त थकायचं नसतं. 25 वर्ष म्हणजे आम्ही 2 तप 24 वर्ष प्रार्थना केली आहे. आज सगळ्या वृत्तपत्रात आलेला आहे, या स्थानाचा विकास होणार आहे, सरकार यात लक्ष घालणार आहे. आणि ती मंदिरं भग्न झालेली बघितली की तुम्हाला सुद्धा अंतःकरणाला वाईट वाटेल. आणि त्याचा वैभवशाली काळ आठवा की ती मंदिरं छान असताना माणसं इथं कशी हिंडत असतील. हे गाव सापडल्यानंतर इथं पूर्ण धर्मांतर झाली. वाटेत सगळी धर्मांतरित माणसांची घरं आहेत आणि त्यावेळेला खूप मोठे अत्याचार झाले इथं. तर आपल्या लोकांनी हाल सोसलेलं हे ठिकाण आहे, म्हणून याला तीर्थक्षेत्राचं महत्व आहे. या मातीत रक्त देशासाठी आणि धर्मासाठी सांडले, म्हणून याला तीर्थक्षेत्राचं महत्व आहे. त्यामुळे इथं आपण आता प्रार्थना केली, गाणं म्हणलं संभाजी महाराजांचं, ही माती कपाळाला लावा, मातीत बसलाय तुम्ही तर तो गुण अंगात यावा याची प्रार्थना करा. या मातीतनंच खरा गुण येत असतो आणि आपल्याकडनं सुद्धा शूरत्वाचे कर्तृत्व घडावं, मोठी कारकीर्द घडावी आणि देशाची मोठी सेवा व्हावी अशी आपण प्रार्थना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आत्ता करायची. सगळ्यांनी ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र इथनं सांगूया आणि सगळ्यांनी म्हणायचा. सगळ्यांनी हात जोडा.
ए निम्या, निमिष नाही त्यांना.
आव्हान देऊनी उठा निज संकटाला.
आव्हान देऊनी उठा निज संकटाला.
आशिष देईल तुम्हा तुळजा भवानी.
आशिष देईल तुम्हा तुळजा भवानी.
जिंका देश तिथला
शिवभूपतीनी. जिंका देश तिथला शिवभूपतींनी.
देहा समान जगा निज पाय पोस.
देहा समान जगा निज पाय पोस.
झुंजा खंड करण्या आपुला स्वदेश.
झुंजा खंड करण्या आपुला स्वदेश.
होऊ नका चुकर हे हृदगत कथुनी.
होऊ नका चुकर हे हृदगत कथुनी.
संदेश अंतिम दिला शिवभूपतीनी.
संदेश अंतिम दिला शिवभूपतीनी.
कशासाठी आणि जगावे कसे मी.
कशासाठी आणि जगावे कसे मी.
विचारा स्वतःला असा प्रश्न नेहमी.
विचारा स्वतःला असा प्रश्न नेहमी.
जगू पांग फेडावया मायभूचे.
जगू पांग फेडावया मायभूचे.
आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे.
आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे.
प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
धर्मवीर छत्रपती
संभाजी
वंदे.